ते बावीस तारीखला रात्री आम्हाला माहिती भेटली की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तेवीस तारीखला टी ई टीचा एक्झाम होता. त्यासाठी कुठला तरी ग्रुप वेगळे कॅन्डिडेट्सला एक जागा गोळा करून त्यांना आधीच क्वेश्चन पेपर देणार आणि त्यांना डायरेक्ट परस्पर ते क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करून त्यांना एक्झाम सेंटरमध्ये सोडणार. म्हणजे आधीच त्यांच्याकडे पेपर येणार आणि त्यांच्या पेपराचा वापर करून ते उमेदवाराला पास करून घेणार, अशी एक माहिती होती. त्याबद्दल आम्ही कोल्हापूर पोलीसने एल सी बीची टीम आणि वेगवेगळे टीम तयार करून चार टीम तयार करून आम्ही वेगवेगळे ठिकाण धाड टाकली आणि आम्हाला ऑन the spot आणि तपासामध्ये आत्तापर्यंत जे आहे अठरा आरोपी आम्ही अटक केलेली आहे. काल माननीय कोर्टामध्ये सगळ्यांना हाजीर केलेलं आहे आणि काही आरोपी त्यांच्यामध्ये सध्या पण पी सी आरमध्ये आहे आणि पुढचे नाव जे आहे निष्पन्न करण्याची प्रोसिजर चालू आहे, तपास चालू आहे आणि त्यांच्यामध्ये परराज्याचं सुद्धा कनेक्शन निष्पन्न होत आहे आणि त्या अनुषंगाने आमची तपास पण पुढे चालू आहे.
हे एजंट होते त्यांच्याकडून हे प्लॅनिंग कशा पद्धतीने होतं, म्हणजे काय रकमेचं आमिष वगैरे दिलं जायचं?
आणि ते तपासाचा भाग आहे, पण असं प्रे प्रायमरी असं दिसतात की काहीतरी तीन लाखामध्ये बरेचसे कॅन्डिडेटकडून ठरलेला होता की आम्ही तुम्हाला क्वेश्चन पेपर तीन चार तास आधी प्रोव्हाइड करणार आणि तो तुम्ही पेपर इकडेच इकडे आमच्याकडे बसूनच सोडवा आणि नंतर तुम्ही डायरेक्ट तुम्हाला एक्झाम सेंटरमध्ये जात घेता येईल.
जे दोन प्रमुख आहेत त्याच्यामध्ये गायकवाड बंधू यांचं पार्श्वभूमी कशी आहे, त्यांचं कनेक्शन बाहेर कुठं आहे का कसं?
तोच आता म्हणजे मेन एक्यूज जे आहे महेश गायकवाड, त्यांचे पुढची लिंक कोणाकडून पेपर येणार होता, कसं कसं त्यांची पुढची लिंक आहे, त्या अनुषंगाने जे तपास आहे डी एस पी करवीरकडे ते तपास देण्यात आलेली आहे आणि तो पुढची तपास करत आहे.
राज्यातल्या इतर ठिकाणी सुद्धा काही म्हणजे माहिती घेतली जाते का? धागेदोरे काय आहेत का?
आतापर्यंत तपासामध्ये जे कोल्हापूरचे दोन दोन ठिकाणी ज्या ठिकाणी आम्ही त्या दिवशी रेड केलेली आहे तोच निष्पन्न होत आहे. पुढे पण दुसरे कुठे जिल्ह्याला असा त्यांचं नियोजन होता का, तो पण आता तपासामध्ये आरोपी पी सी आरमध्ये आहे. पुढचा तपास आमचा होणार आहे.
टी ई टी नंतर सेट पेपर सुद्धा त्यांची प्लॅनिंग होतं अशी पण माहिती समोर येते या संदर्भात.
एस सी टीचा मागचा काय पेपर होता किंवा पुढचा ते त्यांच्याकडून चौकशी करूनच पुढची कारवाई, पुढची तपास होईल.
तक्रारदारांना काही आवाहन करणार का किंवा याबाबत काही तक्रार द्यावी असेल परीक्षार्थींना?
मी तर कॅन्डिडेट्सलाच आव्हान करू इच्छितो की आपण पण या चुकीच्या मार्गाला कोणीही पडायची काही गरज नाही. तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा, व्यवस्थित एक्झाम द्या, कारण बरेचसे चिटिंगचे प्रकरण चालू आहे आणि तुम्ही चूक करताना तुम्ही पण त्यांच्यामध्ये म्हणजे कॉन्स्पिरसीमध्ये तुम्ही पण आरोपी होऊ शकतो ते गुन्ह्यामध्ये. तर सगळेजण प्रामाणिक मार्गाने एक्झाम द्या. कुठेही असे कुठले एजंट काय सांगतात की आम्ही तुम्हाला पेपर प्रोव्हाइड करतो, तुम्हाला कुठेतरी भरती करून देतो, तर परस्पर एकदम ताबडतोब पोलिसाला संपर्क करा आणि आम्ही पुढची कारवाई करणार आहे. कोणाचेही असे आमिषाचे बळी पडू नका.
तर गोंधळगिरीच्या.